मंत्री धनंजय मुंडेंबाबत दोन दिवसात अंतिम निर्णय होणार आहे. मुंडेंवर होणारे आरोप आणि आरोपांमुळे होणारी सरकारची बदनामी लक्षात घेता निर्णय होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात वाल्मिकचा समावेश आणि चार्जशीटमध्ये करण्यात आलेल्या उल्लेखामुळे धनंजय मुंडे अडचणीत येण्याची शक्यता आहे. वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा दोन दिवसात फैसला. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची दाट शक्यता. विरोधकांकडून मुंडेंना पुन्हा नैतिकतेची आठवण. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळ परिसरात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा होती. धनंजय मुंडे अधिवेशनाच्या सुरुवातीला राजीनामा देणार असं गेल्या दोन दिवसांपासून सांगण्यात येत होतं. करुणा मुंडेंनी तर धनंजय मुंडेंचा दोन दिवसांपूर्वी राजीनामा झाल्याचा दावा केला होता. आज त्याच करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची वाट पाहण्यापेक्षा त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी केली. यासाठी फडणवीसांची भेट घेणार असल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलं.
धनंजय मुंडे राजीच नाही आहे न- राजीनामा देण्यासाठी, पण अजितदादाकडून घेतला गेलेला आहे. जसं की मी अगोदर सांगितलेलं आहे काल की दोन दिवस अगोदर त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे.
अंजली दमानिया यांनीही धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे.
संतोष देशमुख यांच्या इतक्या निर्घृण हत्येनंतर धनंजय मुंडेंकडनं ना मला खरं तर नैतिकतेची अपेक्षाच नव्हती, पण शासनाने ते राजीनामा देत नाहीयेत म्हटल्यावर खरं तर त्यांना बडतर्फ करायला हवं होतं, पण तसं करताना आपल्याला शासन सुद्धा दिसत नाहीये. या गोष्टीची नक्कीच खंत आहे माझ्या मनात आणि मला वाटतं प्रत्येक Maharashtra तल्या प्रत्येक माणसाला हेच वाटत असेल की शासनाला झालंय काय, तीन तीन महिने झालेत आता आणि आता तर ते चार्जशीट बाहेर आल्यानंतर स्पष्टपणे दिसतंय की एक सिंडिकेट होतं.
जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्या हातात घातलेल्या बेड्या दाखवत या बेड्या सरकार मुंडेंच्या हातात घालेल असं वाटत नाही असं म्हटलंय.
स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत.
धनंजय मुंडे मंत्री असो किंवा नसो काहीही फरक पडत नसल्याचं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय.
ते किती असले तरी काय फरक नाही पडत. हां, किती असले तरी काय फरक नाही पडत. ते राहिले का नाही राहिले का लोकांना कोचलेच ना तरी बी आधी कोचलेच ना खाचाकच.
काय करता मंत्रिपद? काय नाही करीत, काय वाकडं होत नाही कोणाचं, नीट वागावं लागतं. असे लोकांचे लेकरं मारून नाही टाकावं लागत. किती मंत्री असले तर काय होतं, गेले ना मध्ये सलडे ना.
शब्द चुकला म्हणून आर आर पाटील आणि अजित पवारांचा राजीनामा झाला होता. धनंजय मुंडेंचाही राजीनामा होईल असा आशावाद रोहित पवारांनी व्यक्त केला.
महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर त्यावेळेस एक शब्द चुकला आणि शब्द चुकला तरी आर आर आबांनी तिथं राजीनामा दिला होता नैतिकता बघत, अजितदादांनी राजीनामा दिला होता. पण या सरकारमध्ये नैतिकता कुठंच दिसत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. पण आज काहीतरी होईल अशी Maharashtra तल्या लोकांची अपेक्षा आहे. आम्ही सर्वजण वाट बघत आहोत की आज दोन राजीनामे घेतले जातील का.
धनंजय मुंडेंचे राष्ट्रवादीतील सहकारी प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडेंना नैतिकतेची आठवण करून दिली आहे.
ते अत्यंत जवळचे त्यांचे विश्वासू म्हणून ते चार वर्ष वावरलेत त्यांच्या पालकमंत्रीपदाच्या काळात, आणि त्याच्यामुळं निश्चितच आम्हाला असं वाटतं की त्यांच्या एवढ्या जवळचा आणि निकटचा माणूस जर खुनासारख्या आणि खंडणीसारख्या आरोपामध्ये जर गुंतला गेलेला आहे तर त्यांनी ठरवावं नैतिकता आहे किंवा नाही ते.
धनंजय मुंडेंमुळे सरकारच्या प्रतिमेवर विपरीत परिणाम झाल्याचा निष्कर्षापर्यंत सरकार आलंय. सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का? राजीनामा घेणार असतील तर नेमका कधी याची वेळ मात्र कुणीही सांगताना दिसत नाहीये. सीमा आढेसह ओम देशमुख, Zee 24 taas, मुंबई.